हो, थंबनेलवरती पाहिल्याप्रमाणे अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये होणारा हा मेकअप आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण चेहरा फेस वॉश करून घ्यायचा आहे.
चेहरा आपण फेस वॉशने क्लीन केला की आता या ठिकाणी आपण CC cream घेणार आहोत. आपण थोडीशीच क्वांटिटीमध्ये घेणार आहोत. आपल्याला लागेल तशी आपण थोडी थोडी अजूनही CC cream घेऊ शकतो, लावू शकतो. त्यामुळे घेताना थोडी घेतलेली आहे. सगळीकडे छान एकसारखी CC cream आपण लावून घ्यायची आहे. आणि आता CC cream लावून झाली की आपण कॉम्पॅक्ट पावडर घेणार आहोत. कॉम्पॅक्ट पावडरने आपण सगळा तो केलेला मेकअप सगळा लॉक करून घ्यायचा आहे. म्हणजे तो सगळा बेस लॉक करून घेतला की त्यानंतर आपण काजळ लावणार आहोत. काजळामुळं आपले डोळे जास्त हायलाईट होतात आणि जास्त आकर्षक वाटतात. त्यामुळे काजळ हे स्किप करायचं नाही, ते लावायचंच आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी आयब्रो पेन्सिल वापरणार आहे. आपले आयब्रोज जास्त थोडेसे विरळ असतात, त्यामुळे ते दाट दिसावेत म्हणून ती आपण वापरायचीच आहे. या ठिकाणी आता सिंदूर लावलेला आहे आणि टिकली आणि फायनली आपला मेकअप लुक तयार झाला.
तर या ठिकाणी हा आपला फायनल लुक आहे. हा लुक तुम्हाला कसा वाटला आणि हा एकदम झटपट होणारा आणि 5 मिनिटामध्ये होणारा हा लुक तुम्ही जरूर ट्राय करा आणि कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.